नमस्कार मित्रांनो मित्रांनो शिक्षक भरतीमध्ये शिक्षण क्षेत्राशी संबंधित असणारे जे काही नवनवीन जी आर येत असतात किंवा शिक्षण विभाग जे जी आर काढतं त्या संदर्भी संदर्भामध्ये जे काही विद्यार्थ्यांची मतं असतात त्या मतांवरती आधारित न्यूजपेपरमध्ये ही बातमी आलेली आहे. तर ती बातमी काय आहे ते आपण पाहूया. कारण आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की जो काही टी ई टी असेल किंवा सी टी ई टीचा क्रायटेरिया आहे पंचावन्न टक्के आणि साठ टक्के यासंबंधी जी याचिका होती त्याचा जो निकाल लागलेला आहे त्या संदर्भात आपण पाहिलं होतं. आणि त्याचप्रमाणे त्याआधी देखील एक जी आर काढण्यात आला होता की सुरुवातीची जो नियम होता एकाच दहा उमेदवार हे संस्थेवरती इंटरव्ह्यूसाठी जात असायचे आणि त्यानंतर शिक्षण विभागाने एक जी आर काढला आणि एकाच तीन हे उमेदवार त्या ठिकाणी पाठवण्यात येतील असं सांगण्यात आलं होतं. परंतु आत्ता सध्या तरी एकाच दहा उमेदवार असं शिक्षण संस्थेवरती मुलाखतीसाठी जाणार आहेत. तर त्या संदर्भात ही न्यूज आहे ती पाहूया. शिक्षण संस्था चालकांचा घोडेबाजार थांबवण्यासाठी प्रशासनाने उपाययोजना का केली नाही असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पवित्र प्रणालीद्वारे अकरा हजार शिक्षकांची निवड झाली, तीही अगदी फुकटात. विद्यार्थ्यांची डी एड बी एड केल्यावर राज्याची किंवा केंद्राची शिक्षक पात्रता परीक्षा मागासवर्गीय उमेदवारांसाठी पंचावन्न तर अमागास जाती उमेदवारांसाठी साठ टक्के सह उत्तीर्ण व्हावं लागतं. त्यानंतर अभियोग्यता परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालं तरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये विना मुलाखत म्हणजे फुकट नोकरी लागते. पण थोडे कमी गुण मिळाले तर खाजगी संस्था खाजगी शिक्षण संस्थांमध्ये मुलाखतीला जावं लागतं. तिथे जो उमेदवार जास्त पैसे देईल त्याला मुलाखतीमध्ये जास्त गुण मिळवले असे दाखवून नोकरी दिली जाते असं मानलं जातं. आणि ही जी काही मानसिकता झालेली आहे याला सुद्धा ह्या समोर येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सत्य घडलेल्या असतात आणि त्यामुळे ही मानसिकता देखील तयार होते. कारण आपण बघतो टी ई टीमध्ये कशा प्रकारे फ्रॉड झाला, मेरिट लिस्ट ह्या कशा लागल्या जातात किंवा ज्या काही वेगवेगळ्या केसेस पडतात तर त्या कशा पडतात हे सगळे आपण सुज्ञ आहोत. त्यामुळे नेमकं काय होतं हे तर प्रत्येक अभियोग्यताधारक या ठिकाणी जाणतो आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा प्रामाणिकपणा बघा. मध्यंतर मध्यंतरी शिक्षण मंत्र्यांनी ठरवलं होतं की एका स्थानिक स्वराज्य संस्थेवर जसे एकच उमेदवाराला पाठवले जाते तसे खाजगी संस्थांवर किमान तीन उमेदवार पाठवले जातील. त्यातून एक उमेदवार संस्थाचालकांनी निवडायचा. पण यावर संस्थाचालक कोर्टात गेले. तिथे तोडगा निघाला की पूर्वीप्रमाणे एका संस्थेवर दहा उमेदवार पाठवावेत. यामागे संस्थाचालकांचा कोणता हेतू होता हे सुज्ञान सांगणे हे सुज्ञास सांगणे न लगे. म्हणजे हे जो सुज्ञान आहे ह्याला सांगायची गरजच नाही आहे या ठिकाणी, कारण एकाच तीन उमेदवार बेटर असताना पण एकाच दहा उमेदवार त्या ठिकाणी पाठवणं पाठवावे लागले. आता हे का ते प्रत्येकाने हे समजून घ्यायचं म्हणून या ठिकाणी असं लिहिलेलं आहे. पण केसरकर साहेबांनी मधला मार्ग काढून किमान एकाच पाच उमेदवार तरी मांडवली केली असती तर शिक्षण संस्थातील घोडेबाजार थोडाफार अटकाव लाग लागणं हे शक्य असलं असतं, अशी चर्चा साध्य होत आहे. गरीब पात्र उमेदवारांनी लाखो रुपये कुठून आणायचे? डी एड बी एड नंतर एवढ्या परीक्षा देऊन सुद्धा संस्थाचालक पैशांच्या वजनानुसार मुलाखतीमध्ये गुण देत असतील तर गरीब विद्यार्थ्यांनी असे गुण विकत कसे घ्यायचे? ज्या उमेदवारांच्या घरात अप्रामाणिक रीतीने पैसा कमवला जात असेल तर ते लोक शिक्षणाची नोकरी सहज विकत घेतील. मग गरीब विद्यार्थ्यांनी एवढ्या परीक्षा देऊन पुन्हा बेरोजगार राहायचं का? शिक्षणाची नोकरी घेण्यासाठी संस्थाचालक चार ते पाच लाख रुपये घेतात अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. दोन हजार दहा पासून मोठी शिक्षक भरती न झाल्यामुळे अनेक उमेदवार कसा तरी प्रपंच चालवत असून वया वयाची पस्तीशी ते चाळीशी गाठली तर लाखो रुपयांचा जुगाड केला नाही. जर लाखो रुपयांचे जुगाड केला नाही तर हातची नोकरी जाईल या भीतीपोटी काही उमेदवार आपलं घर, शेती विकून हे पैसे संस्था चालकांच्या चरणावर घालण्यास तयार असतील. परंतु यातून सुद्धा ज्यांच्याकडे विकायलाच काही नाही अशांनी त्यांनी नोकरी कशी मिळवायची? शिक्षण मंत्री आणि शिक्षण आयुक्त उघड्या डोळ्यांनी ही लूट पाहणार का? अनेकांनी शिक्षण होण्याचं स्वप्न लहानपणापासून पाहिलं, वयाची चाळीशी आली तरी डोळ्यातून ते स्वप्न जात नाही. म्हणून शासनाने वेळोवेळी आयोजित सर्व परीक्षा दिल्या. बिंदू नामावली, घोटाळा, समूह शाळा, संच मान्यता, आंदोलन इत्यादी माध्यमांचा वाद, भटक्या जाती समूहावर होणारा अन्याय सर्व उघड्या डोळ्यांनी पाहिले. आता शेवटच्या टप्प्यात खाजगी शिक्षण संस्था चालक मुलाखती आणि डेमोमध्ये गुण वाढवून देण्याच्या अमिषाने लाखो रुपये मागत असतील आणि जास्त पैसे देणाऱ्याला नोकरी देत असतील तर शिक्षण आयुक्त सूरज मांढरे आणि मंत्री दीपक केसरकर हे कोणत्या तोंडाने म्हणतील की आम्ही पारदर्शक शिक्षक भरती केली आणि जे गरीब उमेदवार फक्त पैसे नसल्यामुळे नोकरी मिळवू शकत नाहीत ते आयुष्यभर प्रशासनातील अधिकारी आणि मंत्र्यांना पर्यायाने तिघाही सरकारला तळतळाट देणार नाही का? म्हणून मी भरती खरोखरच प्रामाणिकपणे पूर्ण करायची असेल तर मुलाखतीला एक रुपया कोणी देणार नाही याची तजबीज केली पाहिजे. संस्थाचालक काय उघडपणे पैसे मागणार नाहीत की उमेदवाराला प्रशासनाला पैसे मागितल्याचे पुरावे देऊ शकतील? कारण उघडपणे जर पैसे मागितले तर तो पुरावा दिला जातो, परंतु हे उघडपणे पैसे मागितले जाणार नाही, त्यामुळे हा त्याला काय पुरावा देणार की त्यांनी पैसे मागितले होते. शिक्षण खात्यात काही अधिकारी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर कमी वयात नोकरीला लागले, त्यांनी या घोडेबाजारावर कोणती उपाययोजना केली ते काही दिवसात बघायला मिळेलच. त्यामुळे मित्रांनो, शिक्षक भरती ही पारदर्शकपणे होणं खूप गरजेचं आहे, कारण फक्त पारदर्शकता आहे पारदर्शकता आहे असं म्हणून देखील चालत नाही. त्यामुळे शिक्षक भरती पारदर्शकपणे होणं तितकंच गरजेचं आहे, कारण बुद्धिवंत गुणवंत ज्यांनी त्यांची स्वतःची गुणवत्ता सिद्ध केलेली आहे अशा मुलांना या ठिकाणी चान्स भेटणं हे जास्त गरजेचं आहे. कारण शिक्षक भरती म्हटलं की शिक्षणामध्ये अशा विद्यार्थ्यांची निवड होते, त्या निवडीवरती बरेच घटक असतात जे परिणाम करतात. जसं त्यामध्ये कास्ट असेल, तुमचा सब्जेक्ट असेल, एज्युकेशनल प्रोफेशनल हे सगळे बाकीचे क्वालिफिकेशन असतात. तुमचा टी ई टी झालं, सी टी ई टी झाला, कुठला तरी पेपर एक किंवा पेपर दोन, विषयानुसार ते पेपर, म्हणजे ही फक्त एक स्टेप नाही आहे या ठिकाणी. या ठिकाणी तुमचं पहिलं शिक्षण पूर्ण, नंतर तुमची प्रोफेशनली डिग्री पूर्ण केली जाते, त्यासाठी असणारं कॉम्पिटेटिव्ह टेट ही एक प्रकारची कॉम्पिटेटिव्ह एक्झामच आहे. ह्या सगळ्या गोष्टींमधनं मुलं जात असतात आणि काही ठिकाणी कमी मार्क्सवाल्या मुलांची पण निवड होते, कारण कास्ट असेल किंवा त्यांचा सब्जेक्ट असेल, ह्या गोष्टी त्या ठिकाणी मॅटर करतात. मग अशा वेळेस ज्यांचा टेटमध्ये जो स्कोर आलेला आहे त्या विद्यार्थीसुद्धा मागे राहतात. त्यामुळे की अशा मुलांसाठी का होईना किंवा एकंदरीतच सगळ्या मुलांसाठी का होईना, पण कुठेतरी गुणवत्तेनुसार निवड होण्यासाठी ज्या संस्था आहेत त्या संस्थांवरती एकास एक उमेदवार गेला तरी काहीच हरकत नाही, परंतु एकास दहा हे खूपच होतात, एकास तीन देखील शक्य होतं, परंतु आता सध्याच्या सिच्युएशनला तरी एकास दहा उमेदवार या ठिकाणी पाठवण्यात येणार आहेत. आणि समजा जरी एकास दहा उमेदवार गेले तरी त्या ठिकाणी जे आपली पात्रता सिद्ध करतील किंवा ज्यांचा स्कोअर असेल, स्कोअर कार्ड तर त्या ठिकाणी फक्त लिस्ट लागस तोपर्यंतच असतं, परंतु जेव्हा दहा उमेदवार त्या संस्थेवरती जातात तेव्हा डेमो असेल किंवा तुमचे डॉक्युमेंट्स असतील, तुमचं एक्सपिरियन्स असेल, सगळ्या गोष्टी तपासून मग त्यावरती सिलेक्शन होणं अपेक्षित आहे, नाही की जसं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे अशा गोष्टी पुढे कुठेही घडू नयेत.